नमस्कार, Muramba माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी makhana curry करते, मखाणा करीची रेसिपी करते. आता makhana हा पदार्थ अतिशय पौष्टिक आहे आणि makhana काय तर कमळाचं बीज किंवा कमळाची बी त्याला प्रोसेस करून makhana तयार केला जातो. इंग्लिशमध्ये त्याला फॉक्स नट असंही म्हणतात. हा makhana वेगवेगळ्या दुकानातून किंवा वेगवेगळ्या मॉल्समधून अतिशय लवकर आपल्याला अवेलेबल होतो आणि तो आता खूप चांगल्या प्रकारे वापरला जातो, कारण तो अतिशय पौष्टिक आहे. तर हा makhana curry मी कशी करते, त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते आपण प्रथम बघूया. इथे मी makhana घेतला एक बाऊल. मी 100 ग्राम makhana आणला होता, तो खूप हलका असल्यामुळे बराच येतो, पण इथे मी करीसाठी एक बाऊल घेतला आहे. नंतर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतले, त्याचे मी मिक्सरमधनं दळून घेणार आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कसुरी मेथी आहे, नंतर आपल्याला दही लागणार आहे. इथे 10-12 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतली आहे, मिरची एक बारीक चिरून घेतली आहे, थोडंसं आलं बारीक चिरून घेतलं आहे, कढीपत्ता लागणार आहे आणि आपल्याला क्रीम लागणार आहे. एवढ्या सगळ्या वस्तू आपल्याला मखाणा करीला लागणार आहे. प्रथम आपण ही makhana आहे तो कोरडा, म्हणजे तेल बिल काही न टाकता आपण कढईमध्ये अगदी कुरकुरीत असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मखाणे चांगले भाजले गेलेत. हे असं आता हाताने दाबलं ना की चांगलं कुरकुरीत असं होतं. आता हे मी काढून घेते डिशमध्ये. हे बघा, पॅनमध्ये तेल घेतलं आहे 2 टेबलस्पून, तर राई घातली आहे. राई तर चांगली तडतडली की हिंग घालते आहे, बारीक गॅस करते हिंग. मग आपण लसूण घालणार आहे, थोडासा कढीपत्ता घालून घेते. तडतडला मग लसूण घातला आहे, मिरच्या बारीक चिरलेल्या आणि आलं, हे थोडं परतून घेते. हे बघा, लसूण मिरची कढीपत्ता छान परतलं गेलं. आता कांदा टाकते, तो परतून घेऊया. आणि मी इथे तो चांगला परतायला हवा. इथे मी मगाशी मिक्सरमधनं टोमॅटो बारीक करून घेतला होता, तो मग कांदा झाल्यावरती परतून घेऊया. हे बघा, कांदा छान पांढरा असा झाला आहे चकचकीत. आता त्याच्यामध्ये दळून घेतलेला टोमॅटो टाकते. आता काय आहे, makhana ह्या जो आपण करणार आहोत तो अतिशय पौष्टिक असा आहे की त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे, फायबर आहे आणि कॅल्शियम पण आहे. अतिशय पौष्टिक आहे. सगळे गुणधर्म जे आपल्याला आवश्यक आहे शरीराला ते सगळे आहे. त्याच्यामुळे ते आता डायटिशियन पण त्याला खूप महत्त्व देतात आणि डाएटमध्ये आपल्या इन्क्लूड करतात. आणखीन वेट लॉससाठी वगैरे पण डायटिशियन सांगत असतात. त्यामुळे त्याचे पदार्थ आपण आता करून बघूया एक एक. म्हणून हा मी पदार्थ चूज केला. आता हे छान आपण परतून घेऊया टोमॅटो. तेल सुटेस्तवर तो चांगला परतून घ्यायचा.
हे बघा, छान टोमॅटो तेल सुटलं आहे, चांगलं परतलं गेलं आहे. आता त्याच्यात हळद बाकी आहे ती टाकते, एक चमचाभर तिखट आणि गोडा मसाला असं टाकूया. हे थोडंसं दही टाकायला लागेल, दही घेतलं आहे ना आपण, ते दही टाकून देऊया. ते परतून आता गरम पाणी एकीकडे मी करायला ठेवलं आहे, ते गरम पाणी टाकायचं आणि उकळायला ठेवायचं. मग किती ज्याप्रमाणे आपला रस्सा पाहिजे त्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही गरम पाणी टाकू शकता. आता मी याच्यामध्ये हे सगळं मिक्स झालं आहे, गरम पाणी टाकते. आता जरा उकळी आली की मग ते आपल्याला टाकायचं आहे मखाणे. हे बघा, चांगली उकळी आली आहे छान, आता तरी पण आली आहे. आता आपण मीठ नव्हतं टाकलं, ते मीठ टाकते मी. आणि आपण मगाशी जे भाजून घेतलेले मखाणे आहेत त्याच्यामध्ये टाकते. जरा हलवून झाकण ठेवून चांगलं 10 मिनटं तरी झाकण ठेवून त्याला शिजवून घ्यायचं. झाकण ठेवते आता, बारीक गॅस करते, 10 मिनटं ठेवायचे. हे बघा, छान झालं आहे, घट्ट असं व्यवस्थित झालं आहे. आपल्याला एवढी करी हवी तेवढी झाली आहे. आता मी याच्यामध्ये क्रीम काढलं होतं, ते क्रीम टाकते थोडंसं. गॅस बंद करून क्रीम टाकायचं, म्हणजे त्याला तुपकट असा हे वास येत नाही. आता मिक्स करायचं ते. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते थोडीशी आणि कसुरी मेथी टाकते, त्याच्यात चुरलेली आहे ती टाकते, त्याचा स्वाद छान लागतो. आता मी ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेते, मिक्स करते हे सगळं. हे बघा, पौष्टिक अशी makhana curry तयार आहे. थोडंसं कोथिंबीर टाकूया, आधी मी टाकली आहे आणि कसुरी मेथी पण टाकली आहे. बघा कशी छान दिसते ना. मी केलेला मखाणा करीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, शेवटपर्यंत बघितलाच असेल तुम्ही, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. Thank you, धन्यवाद.